नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुमचे करडं जर तंदुरुस्त तुम्हाला ठेवायचे आहे, त्यांची मरतूक टाळायची असेल तर या पद्धतीने लिंबाचा पाला त्यांना कंटिन्यू तुम्ही खायला द्या. तुम्ही पाहत असाल की छान पद्धतीने हे करडं जे आहे ते लिंबाचा पाला खात आहे. हे लिंबाच्या पाल्याच्या नित्य सेवनाने जे करडांमध्ये जे रोगप्रतिकारशक्ती आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढते. त्यासोबतच आपण पाहतो मित्रांनो की करडांच्या अंगावरती जी चकाकी आहे ती सुद्धा काहीशा प्रमाणावरती लिंबाच्या पाल्याने येते. आता आपण पाहतोय की पिल्लांची मरतूक जी आहे ती अलीकडच्या काळामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. खूप सारे पिल्लं मरत आहे. त्या पिल्लाच्या मरतुकीचे मुख्य कारण जर आपण पाहिलं तर पहिलं आहे पोट गुबरणे, अन्न पाण्याचा त्याग करणे आणि दुसरं आहे संडास लागणे म्हणजे जुलाब लागणे. आत्ताच जर पाहिलं या दोन्ही परिस्थितीचे जे कारण जे आहे ते कुठेतरी बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं मित्रांनो. आणि लिंबाचा पाला जे आहे ते बॅक्टेरियल इन्फेक्शनवरती सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती काम करतं. खूप मोठ्या प्रमाणावरती बॅक्टेरियल इन्फेक्शन जे आहे ते थांबवण्याचं काम करतं. नैसर्गिक पद्धतीने रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यामध्ये लिंबाच्या पाल्याचा मोठा हात आहे. म्हणून लिंबाचा पाला जे आहे तुम्ही तुमच्या पिल्लांच्या सेवनामध्ये सतत राहू द्या. त्यासोबत संडास लागण्याचं म्हणजे जुलाब लागण्याचं एक मोठं कारण जर पाहिलं तर ते आहे जंतांची शरीरामध्ये वाढ. आता जंत जर पोटामध्ये झाले मित्रांनो तर त्याने संडास लागते आणि जे पिल्लं खातात पितात ते त्यांच्या अंगी लागत नाही, परिणामी ते कमजोर होतात, त्यांच्या शरीरामध्ये बळ राहत नाही, कुपोषित ते तयार होतात आणि काहीशा प्रमाणावरती ते संडास जर जास्तच वाढली तर ते मृत्युमुखी देखील पडतात. मग त्या जंतांवरती उपाय देखील लिंबाच्या पाल्याचा आहे. लिंबाचा पाला हे जंतांची वाढ जी आहे ते थांबवतं. काहीशा प्रमाणावरती जंतांना मारण्याचं काम देखील लिंबाचा पाला हा करत असतो. म्हणून मित्रांनो तुम्ही तुमच्या पिल्लांना हा लिंबाचा पाला जो आहे तो हमेशा खायला देत चला. त्याचसोबत लिंबाच्या पाल्यासोबतच तुम्ही चिंचेचा पाला देखील देऊ शकता. हा पहा मित्रांनो, अशा प्रकारे चिंचेचा पाला तुम्ही तुमच्या पिल्लांना खायला द्या. असे डगळे कापायचे आणि जिथं पिल्लं आपण कोंडतो तिथे लिंबाच्या पाल्याचे आणि चिंचेच्या पाल्याचे डगळे जे आहे ते बांधून टाकायचे. पिल्लं खूप छान पद्धतीने खातात. लहान पिल्ले, मोठे पिल्ले हे लिंबाच्या पाल्याला, चिंचेच्या पाल्याला अतिशय आवडीने खातात.
याचा सगळ्यात मोठा फायदा जो आहे तो तुमच्या करडांच्या वजनवाढीवरती आहे. याने वजनवाढीमध्ये जे अडथळा येणारे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, जंत आहे, ते मरतात आणि त्याच्यामुळे पिल्लांची चांगली वजनवाढ होते आणि पिल्लं बिमार पडण्याचे प्रमाण जे आहे ते सुद्धा कमी होते आणि त्यामुळेच तुमचा गोळ्या औषधावरील खर्च देखील कमी होतो. हा लिंबाच्या पाल्याचा फायदा आहे मित्रांनो. अशा प्रकारे लिंबाच्या पाल्याचे काही फायदे होते, तुम्ही त्याचा वापर करा आणि आपल्या शेळीपालनामध्ये चांगल्या पद्धतीने प्रगती करा. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटूया याच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.